पार्टी का भारतीय जनता पार्टी का अब की बात सरकार अब की बार भारतीय जनता पार्टी का भारतीय जनता पार्टी का बार बात आपकी बार अरे हमारा नेता कैसा हो नरेंद्र मोदी कैसा हो हमारा नेता कैसा हो नरेंद्र मोदी कैसा हो जय कुछ भारतीय जनता पार्टीचा देखो। देखो। नमस्कार मी ॲडव्होकेट हेमंत मात्रे ओळा माझेवडा मंडळ अध्यक्ष आज मी माझ्या पदाचा राजीनामा मान्य आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना मेल केलेला आहे त्याचप्रमाणे याची एक प्रत मी मान्य शहर अध्यक्ष श्री संजय वाघुले साहेब यांच्याकडे दिलेला आहे या गेल्या दोन वर्षापासून दीड ते दोन वर्षापासून आम्ही या मंडळात काम करत असताना इथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं मान्य आमदार संजय केळकर साहेब असतील मान्य आमदार डावखरे साहेब असतील त्याचप्रमाणे आमचे वाहुले साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्ष वाढण्यासाठी एवढं काम करतो आणि आम्हाला अपेक्षा होती की ही सीट बी जे पीला येईल आज नरेंद्र मोदीजींचा जो प्रचार संपूर्ण भारतभर फिरत आहे त्या चारशो पार मध्ये ही ठाण्यामधली एक सीट असावी आणि ती भारतीय जनता पार्टीची कमल चिन्हावर असावी ही आमची मागणी होती आणि याकरता आम्ही आज राजीनामा दिलेला आमची एवढीच मागणी होती की उमेदवार आम्हाला कोणी चालेल परंतु चिन्ह मात्र भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढावं कारण सर्वसामान्यांची इच्छा देखील हीच आहे की जोपर्यंत ह्या निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर ठाण्यामध्ये होत नाही तोपर्यंत विजय हा सुनिश्चित होऊ शकत नाही आणि जर तो विजय आपल्याला बहु प्रचंड बहुमताने आणायचा असेल तर ही सीट कमळाच्या चिन्हावर लढवावी हाच आमचा आमची एकमेव मागणी आहे आम्हाला उमेदवार कोण आहे याच्याशी काही नाही आमचा पक्ष जो उमेदवार देईल तोच आमचा उमेदवार असेल परंतु तो भारतीय जनता पार्टीचा आणि कमल चिन्हावर लढणार असावा हीच आमची पक्षाकडे मागणी आहे आणि म्हणून मी आज राजीनामा दिलेला आहे पुढची भूमिका एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जो काम करत राहू पक्षाचं परंतु जोपर्यंत कमल चिन्हावर येत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही काम करणार नाही ही आमची भूमिका आहे माझ्यासोबत आमच्या मंडळाचे सरचिटणीस जितेंद्र मडवी आहेत त्याचप्रमाणे सचिन शेनगारे आहेत जैन समाजाचे अध्यक्ष आमचे श्री राकेशजी जैन आहेत त्याचप्रमाणे आमचे भूतप्रमुख शक्ती केंद्र प्रमुख आहेत सुपर वॉरियर्स आहेत सुपर वॉरियर्समध्ये आमचे महेश गाजणे आहेत त्यांच्या मिसेस आहेत त्याचप्रमाणे अक्षय झोडगे आहेत आमच्या मंडळाचे बरेच सरचिटणीस आहेत आणि उपाध्यक्ष या सर्वांनी आज राजीनामे दिलेले आहेत